जुने लोक आहेत तुम्ही त्याची काळजी करू नका आम्ही कोणतेही शब्द नगरपालिकेला नगराध्यक्ष उपाध्यक्ष सभापती नगरसेवक कोणते शब्द नाही मी तर करत नाही जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा तीच परिस्थिती पण आपल्याला नवीन लोक जे पण काही आलेले आहेत आपल्याला एकजुटी कारण का ज्या पद्धतीने त्यांनी माझ्यासोबत ठरले सगळे जिल्हा प्रमुख असतील राजेंद्र मस्ते असतील गावामध्ये काही ना काही चालू पण एक जुटीने आपण तुम्हाला कोणताच अन्याय नाही होता आपण एकत्र आपल्याला काम करायचं एक महत्वाचा विषय तुम्हाला येत एक मला बोलायचं आहे की सगळ्यांच्या डोक्यामध्ये हो समर्थ साहेब की आहे की सत्ता नाही आली आमदार तर झाले आता काम कसे करणारे कार्यकर्त्यांना त्याच उत्तर द्यावं लागेल मागच्या पाच दो वर्षामध्ये दोन वर्ष कोविड सहा महिन्यानंतर नगरपालिका आणि जिल्हा परिषदला दळवी साहेब प्रशासन भेटले जनरल बॉडी कुठं पण नसते आता या आहे जेव्हा जनरल बॉडी फॉर्म होती ती नगरपालिका असेल पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल लोकनिहाय निधी त्यांना द्यावाच लागत त्याची काळजी करायची गरज नाही मंत्री हे करायची गरज असेल डीपीडीसी असेल किंवा आदिवेशन असेल आपल्या मतदारसंघामध्ये फंड आता तर बजरंग बघतो मी सोबत ना बजरंग बाप्पा विषय काही निधीच नेते तुमच्या जनरल बॉडी प्रमाणे नगर उत्तर उत्तरे हे काम आणि जे महत्त्वाचे काम आपण जे डॉक्टर जे फुल असेल तुकूचा फुल प्रस्ताव आहे फुल सांगितचा प्रस्ताव तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामधून पाठ पुरवणार दादा तुम्ही हे डोक्यातून काढा आपण त्याच्यामध्ये ते रेल्वेच्या संदर्भात आपले रे ते आठ दहा लावतो विषय लोक फक्त त्या रेल्वेची बैठक आपल्याला तिथे लावायची लोक आणि हे उर्वरित काम नक्कीच आपण पूर्णपणे करू परत एकदा आपण पर सर्व जण सोबत राहिले पण तुम्हाला ही गोष्ट मी सांगेल कार्यकर्त्यांनी की तुमच्या इलेक्शन तुमच्या जिल्हा नगरपालिका पंचायत समितीने जिल्हा बसला सगळ्यात ताकदी तुमच्या समोर आले भाव पाऊस आता हाय किसमी कितना दम ना जिल्हा परिषद आमदार की परत आमदार की हे आपल्यामुळे मला त्यांना एकच कमी कमी एक नगरसेवक इलेक्शन निवडून दाखवा सगळे सगळ्यांना आमदार घेऊन खाऊ उभं राहायचं होतं तीनशे शहाण्णव कुठे भंडार राहत घ्यायच्या आणि जाती पातीच राजकारण जर असलं असत आपण तो पण तर फ्रेम मध्ये नाही आपण सर्वांनी विचारायचे आणि ठामपणे कोणती भूमिका आपण स्पष्ट घेतो झरण घेणार पाटील काही पवार साहेबांसोबत जी बोललेली भूमिका आहे की झरण दादा पाटील म्हणतात तसं त्यांनी जे आदेश दिले तशा पद्धतीने आपण काम करू आता सगळ्या काही विषयात मला असं वाटतं पंधरा दिवसामध्ये आपण निवडणूक आमदार कशी निवडणूक लढली त्याच पद्धतीने आपण ही निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर लढू साहेब तुला ही शेवटची फडफड आहे सगळ्यांची कुणी पुण्याला निघून जाईल कुणी मुंबईला निघून जाईल म्हणून काळजी करू नका आणि खास करून सर्व मी जातीपातीच्या समीकरण सगळ्या दृष्टी आण मी कोणत्याही प्रेमले अण्णा नेहमी काढले की मराठा समाजाचं कसं होईल मुस्लिम समाजाला कसं होईल मी तो ओबीसी आहात पण अण्णा मराठा समाज आणि मुस्लिम समाज हे वन सेंटर जी काळजी सर्वांवर होती जो विचार पूर्वामी पवार साहेबांचा होता एकदा विश्वास करा या पाच वर्षामध्ये मराठी कोविड हे सगळे काळ होते यावेळेस काही पहिल्या दिवशी पासून आपण कामात लावू एवढच या ठिकाणी सांगितलं माझे दोन शब्द संपवतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबत शेअर करा सबस्क्राइब करा आणि मेल ऐकून क्लिक करा